नमस्कार प्रेक्षकांनो, मुरंबाच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, अक्षय रमावरती खूप हसत असतो. त्याने रमाला सांगितलं असतं की तू दारू पिल्यानंतर काय करत होतीस ते. हे ऐकून रमालासुद्धा धक्काच बसतो. रमा आता मान्यच करत नाही आहे की तिने असं काहीतरी केलेलं असतं. ती म्हणत असते की अक्षय शांत बस, काहीही बोलू नकोस, असं मी करणारच नाही. मग अक्षय म्हणतो तुला खोटं वाटतंय का, थांब मी दादाला आणि जान्हवी बहिणींना बोलवतो. आणि अक्षय आवाज देऊ लागतो तर रमा म्हणते की ठीक आहे ना, वागली असेल मी असं, पण तेव्हा मी भानावर नव्हती ना, इतकं हसायची काय गरज आहे अक्षय. आता रमा तोंड झाकत असते आणि मग अक्षय म्हणतो की ठीक आहे, मी नाही बोलवत त्यांना, शेवटी स्वतःची चूक मान्य केलीस ना. आणि तो चिडवू लागतो रमाला. तर पुढे आता रमा गेली आहे आरतीच्या रूममध्ये. ती बघते बाळ उठलं की नाही, तिला बाळाला खेळवायचं असतं. आरती म्हणते बरं झालं रमा तू आली, मला ना डॉक्टरकडे जायचं आहे अगं, आणि तयारी पण करायची होती, तू जरा बाळाला बघतेस का? आता रमाला डॉक्टरकडे जायचं आहे म्हटल्यावर भीती वाटते. ती म्हणते बाळाला काय झालं आहे वहिनी, डॉक्टरकडे का जायचं आहे? आरती म्हणते का अगं जनरल चेकअपसाठी, बाकी काही नाही. तितक्यातच अभि तिथे येतो आणि मग रमा म्हणते की आरती वहिनी चला आपण दोघी जाऊयात, अभि भाऊजींनाही काम असेल ना ऑफिसचं. तर मग आरती म्हणते की अभि तू नको येऊस, मी रमाला घेऊन जाते, असे आम्हाला अर्थाची शॉपिंग पण करायची आहे ना, त्यामुळे तुझंही ऑफिसचं काम राहून जाईल, तू जा. आता अभि म्हणतो की अरे नाही, मी ऑफिसचं काम नंतर करेल ना, आज मी वेळ काढला आहे माझ्या अर्थासाठी, आपणच जाऊया. तरी रमा म्हणते की हो भाऊजी, आम्हाला बाळाची शॉपिंग पण करायची आहे, तुम्हाला इतका वेळ आहे का, मग कसं करणार तुम्ही? मग आता आरती म्हणते की मी रमा आम्ही दोघीजणी जातो, अभि तुझा ऑफिसमध्ये तुझं काम आहे ना, असं म्हणून ते अभिला आता घेऊन जाणार नसतात. तर अभि म्हणतो की अच्छा, म्हणजे अर्था तू मला बाबाला विसरलीस का, मला सोडून तू जाणार आहेस का शॉपिंग करायला, असं तो बाळाकडे बघून चिडवत असतो. आणि मग म्हणतो की ठीक आहे, करा तुम्ही शॉपिंग आणि तिकडे डॉक्टरांकडे गेल्यावर मला फोन करा आणि कळवा डॉक्टर काय म्हणाले ते. आणि मग आरती तयारी करत असते तर रमा बाळाला खेळवत असते आणि झोका देत असते. तर पुढे आता दोघीही तयारी करून जायला निघतात. तितक्यातच रमाचा पायरीवरून पाय घसरतो आणि मग आरती आणि सीमाचं लक्ष गेल्यावर त्या दोघी जोरात ओरडतात. रमा खाली पडते, रमाला पायरी लागलेली असते. मग सीमा म्हणते की अगं रमा तुला बघून नाही का जाता येत? आरतीलाही काळजी वाटत असते. आरती म्हणते की रमा तू एक काम कर, घरीच आराम कर, तुला असंही पडल्यामुळे लागलं असेल ना, मी आणि अभिच जातो, तू आराम कर. तर रमा म्हणते की नाही, इतकं काही लागलं नाही आहे मला, फक्त पाय सटकला माझा. आणि अक्षय तिथे येतो. मग आता सीमा म्हणते की अगं बाई जाताना हे काय झालं, नको जाऊस रमा तू, जाऊ दे, आरती आणि अभि जाईल ना. तर रमा म्हणते की मला सवय आहे धडपडायची, मला काहीच वाटत नाही. आरती म्हणते की असं कसं लागलं ना रमा तुला? तर मग आता अक्षय म्हणतो की असू द्या, ती बोलतीये ना जायचं, मग कशाला तुम्ही मध्येच हे करताय, तिला सवय आहे धडपडायची, ती बोलतीये ना, आणि हसत असतो. तर रमा म्हणते की काही नाही. आणि मग रमा आणि आरती पुन्हा जायला निघतात. तर रमा झोळीच्या एका पायाला पुन्हा तिचा पाय अडकतो आणि ती खाली पडते. आता मात्र सीमा तिला ओरडायलाच लागते की रमा तुझं चाललंय काय, परत पडलीस ना गं, लक्ष कुठे आहे तुझं? अक्षय पण म्हणत असतो की रमा हे काय चाललंय तुझं, लक्ष देऊन जाता येत नाही का तुला? मग सीमा म्हणते की बस झाला आता, 2 वेळा झाला ना, मी तर म्हणते तुम्ही जाऊच नका आज डॉक्टरकडे.
तर अक्षय म्हणत असतो की अगं आई, जाऊ दे त्यांना, त्यांची अपॉइंटमेंट असेल. मग आता पुन्हा त्या दोघीही जायला निघतात. तर इकडे आरती म्हणत असते की मला ना रमाची खूप काळजी वाटते, दोन वेळा पडली बिचारी, तिला लागलं असेल ना आई? तर सीमा म्हणते की हो ना, मलाही तेच म्हणायचं होतं, तुम्ही आज नसतं गेलात ना तर बरं झालं असतं. आणि अक्षय म्हणतो की ती सांगते ना तिला सवय आहे म्हणून, जाऊ दे का आई. मग आता सीमा म्हणते की एक मिनटं. आणि मग सीमा त्यांची दृष्ट काढत असते आणि म्हणते की यांना कोणाची नजर नको लागायला. आणि मग त्या दोघीही जायला निघतात. तर इकडे अक्षय आरतीला म्हणत असतो की मला असं वाटलं होतं की तुझ्या काळजीसाठी मी रमाला तुझ्याबरोबर पाठवतोय, पण काहीतरी उलटंच घडतंय, कारण रमा दोन वेळा पडली ना, आता तुलाच रमाची काळजी घ्यावी लागेल वाटतं. तर रेवा इकडे एका कंटेनरवाल्याला पैसे देऊन म्हणत असते की आज माझं काम केल्याशिवाय मी तुम्हाला सोडणार नाही. आणि ठरल्याप्रमाणे त्यांचा प्लॅन होतो. तर इकडे रमा आणि आरती गाडीमध्ये बसतात. तर रमाचा पदर अडकलेला असतो. हे पाहून अक्षय खूप जोरात ओरडतो आणि गाडी थांबवतो आणि रमाला म्हणतो की आता पुन्हा चुकलीस ना, तुझा पदर बाहेर होतास, लक्ष कुठे आहे रमा तुझं? अभि म्हणतो की म्हणजे काय झालं, घरात काही झालं होतं का? तर अभिला अक्षय म्हणतो की काही नाही, जाऊ दे यांना. इकडे सीमाला खूप काळजी वाटत असते. सीमा देवासमोर येते आणि म्हणते की आतापर्यंत रमाबरोबर तीन वेळा असं का घडलं, कोणतं अपशकुन आहे? देवा, मी सर्व तुझ्यावर सोडते, यांना वाचव आणि सुखरूप घरी येऊ दे, असं सीमाला खूप काळजी वाटते आरती आणि रमाची. तर इकडे रेवा म्हणत असते की रमा, काय करू मी, मला अक्षयला मिळवण्यासाठी तुला खल्लास करावंच लागेल, त्यामुळे मी आज तुझाही बदला घेते. इकडे अक्षय आणि अभि ऑफिसमध्ये असतात आणि ते खूप खुश होऊन दोघंही एकत्र काम करत असतात. मुकदमांचा बिझनेस पुन्हा पूर्ववत होत चाललाय हे पाहून तर ते दोघंही खूप खुश होत असतात. तर इकडे अभि बाळाच्या संगोपनाचे पुस्तकं वाचत असतो आणि अक्षय त्याला चिडवायला लागतो आणि म्हणतो की अभि, खरोखर तू बापाची जबाबदारी चांगल्या प्रकारे स्वीकारतोयस, तू अशी पुस्तकंसुद्धा वाचतोयस, म्हणजे आता आरती वहिनींना काळजी करायची गरज नाही वाटणार. तर अभि म्हणतो की हो, माझं चुकलं आणि मी ते मान्य पण केले, पण आता मी दोघींची जबाबदारी घेतली आणि माझी प्रायोरिटी आरती आणि बाळच असेल. तर पुढे आता आरती आणि रमा रस्त्यामधून चालत असताना रमा आरतीला म्हणत असते की आपण ना थोडा वेळ इथे बसायचं का, ड्रायव्हर काका अजून आलेले नाही आहेत. त्या दोघी गप्पा मारत असतात. तर अर्थाचं खूप कौतुक करत असते आरती आणि आरती म्हणत असते की आम्ही खूप नशीबवान आहोत की आम्हाला अर्थासारखी मुलगी मिळाली. तर रमा म्हणते की मीही आजपासून अर्थाबरोबर मैत्रिणीसारखं नातं ठेवेल, मी काकू म्हणून कधीच तिच्याबरोबर वागणार नाही, एक मैत्रीण म्हणूनच राहील. तर आरती म्हणते की अरे वा, म्हणजे अर्थाला दोन दोन मैत्रिणी आहेत. तर दोघी हसत असतात. तर आरती रमाला तिच्या बाळाच्या प्लॅनिंगबद्दल विचारत असते. तर रमा खूप लाजते आणि त्यानंतर ती ड्रायव्हर काकांना फोन करून बोलवत असते. तर ते ड्रायव्हर काका त्या दोघींनाही रोड क्रॉस करून यायला सांगत असतात. आता रमा आणि आरती रोड क्रॉस करण्यासाठी उठतात, तितक्यातच आरतीच्या पायाला मुंग्या आलेल्या असतात. ती खूप जोरात ओरडते. रमा म्हणते की काय झालं वहिनी, तुम्हाला बरं वाटत नाही आहे का? आरती म्हणते काही नाही, पायाला मुंग्या आल्या होत्या. मग आरतीच्या बाळाला रमा पटकन घेते. तर आरती तिच्या पायाला चोळत असते. तर रमा तितक्यातच पुढे येते आणि रोड क्रॉस करण्याचा प्रयत्न करत असते. आता आरतीचं बाळसुद्धा रमाच्या हातामध्ये आहे. इकडे रेवाने ज्या माणसाला काम करण्यासाठी सांगितलं होतं तो माणूस तिथे पोहोचला आहे. भरधाव वेगाने आलेल्या गाडीने आरतीच्या काळजाचा ठोकाच चुकतो. तर दुसरीकडे आता अभिला खूप काळजी वाटत असते. अक्षय म्हणत असतो की आता कोणाचा फोन आहे? तर आता त्यांच्या ऑफिसमध्ये खूप आनंदाची बातमी आहे, तर ती म्हणजे त्यांचे सोडून गेलेले एम्प्लॉई, होल्डर्स सर्वजण पुन्हा येत आहेत. त्यामुळे आता मुकादम परिवार खूप चांगल्या प्रकारे ग्रो होतोय. हे ऐकून अभिला खूप मस्त वाटत असतं. तितक्यातच पुन्हा आता रमाचा फोन वाजतो. अभिला असं वाटतं की पुन्हा कंपनीचीच काहीतरी गुड न्यूज असेल, म्हणून तो अक्षयला विचारू लागतो. अक्षय मात्र इथे खूप शांत होतो, कारण त्याला धक्का बसलेला आहे. रमाने त्याला फोनवरती अपघाताची बातमी सांगितलेली असते. तर पुढे आता असं पाहायला मिळतं की आरती मुकदमांच्या परिवारामध्ये नाही आहे, आरतीचा मृत्यू झालेला आहे आणि सर्वांना खूप काळजी वाटत असते. तर रमा इथे खूप रडते बाळाला बघून, बाळही खूप रडते. तर बाळ आता रमाकडे गेल्यावर खूप शांत होतं. मग सीमा म्हणते की रमा बघ ना गं, बाळ कसं शांत झालं ना तुझ्याकडे आल्यावर. अक्षय म्हणतो की पण आईची उणीव कशी भरून काढणार आहे रमा. अक्षय इथे खूप इमोशनल होऊन रडतही असतो. तर रमा म्हणत असते की मी ह्या बाळाचा स्वीकार करणार, ह्या बाळाला आईचं मातृत्व देणार आणि खूप रडत असते ती आरतीच्या फोटोसमोर बसून. तर अक्षय तिच्याकडेच पाहायला लागतो. तर प्रेक्षकांनो, आरती गेल्यामुळे सर्वांना खूप दुःख झालेलं आहे. तर आरतीच्या बाळाचा रमाअक्षयने स्वीकार केलेला आहे. तर असा जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहत पाहत रहा मुरंबा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.